बघा ते दुधाच्या खव्याचे मी कलर टाकून कसे मोदक बनवले, तर त्याच्यात तीळ पण टाकलेले आहेत. आणि तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझे मोदक बनवून झालेले आहेत. आता आरतीच्या टायमाला हे घेऊन जाणार आहे. तर कसे वाटते तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप छान सुगंध पण येतो आहे, याच्यात इलायची ते वगैरे सगळं टाकलेलं. चला तर आता इकडे मी तुरीची डाळ टाकलेली आहे आपले वरण बनवायला. तर मला आता चपात्याला पीठ मळून घ्यायचं आहे. चपात्या भांडे पडले तर भांडे घ्यायचे घासून. मोदक तयार झालेले ते करून. आणि आता झाडून काढून देवपूजा करते. आता आरतीची वेळ झाली का आरतीला जायचं आहे. तर एक मैत्रीण आली ती माझ्या गावाली, तर त्यांनी जाता जाता पोरांना सफरचंद दिले. तर पोरं बोलले मावशी आम्ही खाणार नाही तर कशाला देताय, आणि नको बोलले म्हणून घेऊन जा मी बोलले. खात नाही ते पोरं, असे 2-2 3-3 दिवस राहते तरी खात नाही. तर आता काय माहीत कधी खातोय प्रकाश. आता अक्षय तर गेलेलाच आहे बाहेर फिरायला. तर तर प्रकाश बोलतोय हातात घेऊन का दाखवलं नाही. तर एवढं भारी झालेत का नाही मोदक बघा. आणि मी कुठे ठेवले तर एकदम सुटसुटीत आणि मोकळे झाले तर, आणि मी इथं झाकून ठेवले ते. तर गरम आहे तर म्हणून गार व्हायला. आणि आता देवाचा दिवा पण गेला फॅननी, देवाचा दिवा पण लावायचा आहे. चला तर तुम्हाला माझे नवीन नवीन चॅनलमध्ये नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटते ना, नक्की सपोर्ट करा सर्वांनी. लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि सर्वांचा सपोर्ट असू द्या. तर मी आता आवरून घेते, मला गणपतीच्या आरतीला जायचे. बघा गणपतीचे गाणे चालू आहेत. आणि तुम्हाला बघायचं असेल तर आमच्या इथनं गणपती दिसतो बघा, माझ्या नेमदारातनं गणपती दिसतो. आणि मला ह्याचा आनंद वाटतो की गणपती बाप्पा उठलं की त्याचं तोंड बिचाराचं दिसतंय, म्हणून मला खूप आनंद झाला आहे. बघू शकताय प्रकाश हमेशा तिथंच असतोय आरतीला त्याला गेलेला. आणि गणपतीची मूर्त पण खूप मोठी आहे, मला तर वाटतंय कितीतरी फूट असाय पाहिजे, 15-16 म्हणते ते, 500-700 किती जास्त फूट असन बाबा. तर लहान मुलांच्या कमरा इतकी डोक्या इतकीच आहे म्हणायचं, जास्त उंच असेल. तर नक्की सर्वजण सपोर्ट करा. आणि असेच गणपती बाप्पाला आपले कधी तर बनवणं होत नाही, गणपती बाप्पाच्या कार्यक्रमानिमित्त बनवत जावा आणि गणपती बाप्पाला प्रसाद पण घेऊन जात जावा, आपल्याला कुठे कमी पडत नाही. मी त्याच्यात साखर नाही टाकली, साखर दाखवली होती आणि साखर पण टाकणार होती, पण साखर टाकून साखरेने गोड नाही झाली म्हणून गुळ पण घातलेला आहे, त्याला कलर पण टाकलेला आहे, कलरमुळं खूप छान वाटते. चला मी इथंच ब्लॉग खतम करते. माझे नक्की ब्लॉग बघित राहा आणि सर्वांचा सपोर्ट असू द्या.
आणि पूर्णपणे ब्लॉग, माझे घरातले ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना मनापासून. खरंच सर्वांचे खूप खूप आभारी आहे की माझे नवीन नवीन ब्लॉग तुम्ही बघताय. तर मी डब्यात डबे टाकून वरती ठेवलेले, ते डब्याला माळ्याला डबे पण नाही लावले एवढे आणि बकेटी त्याच्या मागं घातल्या त्या. खरंच सर्वांनी सपोर्ट करा मनापासून. चला, धन्यवाद सर्वांना ब्लॉग हे पूर्ण बघताय म्हणून.